गेल्या काही दिवसांपासून अभिनेत्री शिवांगी वर्मा आणि सत्तर वर्षीय अभिनेता गोविंद नामदेव यांचा विवाह जोरदार चर्चेत होता. मात्र आता आम्ही तुम्हाला अशा एका लग्नाची गोष्ट सांगणार आहोत की त्याने तुम्ही थक्क व्हाल. हे दोन्ही राजकारणी भारतीय आहेत, मात्र लग्नाचा बार उडवून दिलाय तो जर्मनीत. तर चला पाहूया कोण आहेत हे राजकारणातले दोन चेहरे. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. कोंबडा झाकला तरी आरवायचा राहत नाही, तसंच काहीसं या गुपचूप केलेल्या लग्नाबाबत होतं. तृणमूल काँग्रेसच्या फायर ब्रँड समजल्या जाणाऱ्या नेत्या आणि खासदार mahua moitra पुन्हा एकदा जोरदार चर्चेत आहेत. यावेळी त्यांनी केंद्रावर किंवा राजकीय घडामोडींवर भाष्य केलेलं नाही. हो, तुम्हाला आता उत्सुकता लागलीच असेल, सांगते. खासदार mahua moitra यांनी बीजू जनता दलाचे नेते पिनाकी मिश्रा यांच्याशी लग्नगाठ बांधली आहे बरं का. हा विवाह सोहळा भारतात नव्हे तर चक्क जर्मनीत पार पडलाय. अतिशय खाजगीत हा विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाहाचे फोटो आता व्हायरल होत आहेत. व्हायरल झालेल्या फोटोत महुआ गोल्ड आणि हलक्या गुलाबी रंगाच्या साडीत तर पिनाकी पारंपरिक पोशाखात दिसत आहेत. दोघांनीही एकमेकांचा हात धरलाय आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. सध्या दोघांनीही लग्नाबाबत भाष्य केलेलं नाही. पिनाकी मिश्रा हे बीजू जनता दलाचे नेते, ते ओडिशातील पुरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. हेच पिनाकी मिश्रा सर्वोच्च न्यायालयाचे वकीलही आहेत. त्यांची पहिली पत्नी संगीता मिश्रा आणि त्यांच्यातील नातंही संपुष्टात आल्याची चर्चा आहे. पिनाकी मिश्रा यांची कंपनी हॉटेल क्षेत्रात कार्यरत आहे. मिश्रा हे दोन हजार चौदा मधील देशातील सर्वात श्रीमंत खासदार होते. पिनाकी मिश्रा आणि mahua moitra या दोघांचेही हे दुसरं लग्न आहे. mahua moitra यांचं पहिलं लग्न डॅनिश फायनान्सर लार्स बॉर्सन यांच्याशी झालं होतं, मात्र ते जास्त दिवस टिकलं नाही. मोइत्रा यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी आसाममध्ये झाला होता. त्यांनी इन्व्हेस्टमेंट बँकर म्हणून करिअरची सुरुवात केली होती. मात्र दोन हजार दहा मध्ये त्यांनी ममता बॅनर्जी यांच्या टीएमसी मध्ये प्रवेश केला. खासदार mahua moitra यांनी जर्मनीत गुपचूप लग्न करून सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिलाय. राजकारणातले हे दोन दिग्गज आता एका नव्या प्रवासाला सुरुवात करत आहेत. त्यांच्या या लग्नाला काहींनी शुभेच्छा दिल्या तर काहींनी हे लग्न राजकीय की प्रेमाचं असा खोचक सवाल उपस्थित केलाय. दो दिल जर्मनी में मिले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.